shreeswamisamarth. ओम नमः शिवाय. नमस्कार मंडळी, श्रावणासारख्या पवित्र महिन्याला सुरुवात झालेली आहे आणि श्रावण महिन्यामधली अष्टमी तिथी आलेली आहे. प्रत्येक महिन्याच्या शुक्ल पक्षातील अष्टमी तिथीला मासिक दुर्गाष्टमी साजरी केली जाते. आदिशक्ती देवी दुर्गेला ही तिथी समर्पित असते. या दिवशी देवी दुर्गेची विधिवत पूजा आणि व्रत केलं जातं. श्रावण महिन्यामध्ये आपण भरपूर प्रकारचे व्रत करतो. मंगळागौर व्रत असेल, सोमवार व्रत असेल आणि त्याचबरोबर उद्याच्या दिवशी आलेली आहे दुर्गाष्टमी. मंगळवारच्या दिवशीच दुर्गाष्टमी आल्यामुळे अधिकच उत्तम योग बनलेला आहे आणि त्याच्यामुळे आपल्याला या दिवशी काही उपाय करायचे आहे ज्याच्यामुळे आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी नांदेल. माता लक्ष्मीला काही गोष्टी आपल्याला अर्पण करायच्या आहे ज्या तुम्ही जर अर्पण कराल तर माता लक्ष्मी तुमच्यावरती खूप प्रसन्न होईल आणि तुमच्या घरामध्ये जे काही प्रॉब्लेम्स आहेत तर ते प्रॉब्लेम्स दूर होतील, तुमचं घर सुखाने भरून जाईल, पैसा तुमच्याकडे यायला लागेल. असे खूप सारे फायदे उद्याच्या पूजेचे तुम्हाला होणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच बघणार आहोत की नक्की उद्या काय काय उपाय करायचे आहे. सर्वात पहिलं तर उद्या आहे श्रावण दुर्गाष्टमी. दुर्गाष्टमीच्या दिवशी महिलांनी सकाळी लवकर उठायचं आहे आणि त्याचबरोबर आंघोळ करायची आहे. आंघोळ झाल्यानंतर आपलं देवघर जे आहे ते स्वच्छ करा आणि त्याचबरोबर या दिवशी आपण देवी दुर्गेची पूजा करणार आहोत. आता देवी दुर्गेची पूजा म्हणजे आपल्या घरामध्ये कुलदेवीचा टाक असेल तर त्या कुलदेवीच्या टाकाची, किंवा मग तुमच्याकडे अन्नपूर्णा मातेची मूर्ती असेल तर त्या मूर्तीची, किंवा मग तुमच्याकडे माता लक्ष्मीची मूर्ती असेल तर त्या मूर्तीची, किंवा टाक नसेल तर तुमची कुलदेवता असेल आणि तिचा टाक नसेल, फोटो असेल तर त्या फोटोची आपल्याला विधिवत अशी पूजा करायची आहे. तर जे काही असेल म्हणजे फोटो असेल, मूर्ती असेल, मूर्तीला जलाभिषेक घाला, कुंकवाने अभिषेक घाला, हळदीने अभिषेक घाला, चंदनाने अभिषेक घाला, जसा तुम्हाला शक्य होईल तसा अभिषेक तुम्ही घालू शकता. फोटो असेल तर तो स्वच्छ पुसून घ्यायचा आहे आणि या फोटोला गुलाबाचं जे अत्तर असतं तर ते आपल्याला लावायचं आहे. कारण का माता लक्ष्मीला गुलाब खूप आवडतो आणि अत्तर जे आहे ते माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे, त्याच्यामुळे आपण हे अत्तर माता लक्ष्मीच्या फोटोला लावायचं आहे. त्याचबरोबर तुम्ही जर जलाभिषेक घालत असाल तर त्याच्यामध्ये थोडंसं तुम्ही गुलाबजल टाकू शकता, त्याच्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होणार आहे. त्याचबरोबर दुर्गा मातेची आपल्याला पूजा करायची आहे. दुर्गाष्टमीच्या दिवशी आपल्या घरामध्ये जी कोणती आपली कुलदेवता असते म्हणजे तिची आपल्याला पूजा करायची आहे. तर काय करायचं आहे, एक पाट मांडायचा आहे, पाटावरती मातेची मूर्ती, फोटो जे काही असेल तर ते आपण ठेवायचं आहे आणि याला आपल्याला हळद कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहे. त्याच्यानंतर आपल्याला देवी दुर्गेला लाल फुलं अर्पण करायचे आहे. लाल फुलांमध्ये विशेषतः येतं ते गुलाबाचं फूल. गुलाबाचं लाल फूल हे माता लक्ष्मीला खूप प्रिय असतं आणि या कारणामुळे आपण हे फूल जे आहे ते तिला अर्पण करायचं आहे. देवी दुर्गेला प्रसन्न करण्यासाठी आपल्या घरी आपण काही कन्यांनासुद्धा घरी बोलवत बोलवू शकतो. तीन ते सात वर्षाच्या वयोगटातील ज्या मुली असतात किंवा ज्या कन्या असतात त्यांना आपण घरी बोलवायचं आहे आणि काहीतरी अन्नदान आणि भेटवस्तू त्यांना द्यायची आहे. जर तुम्हाला हे शक्य असेल तर, किंवा एका मुलीला बोलवा आणि त्या मुलीला तुम्ही खिरीचा नैवेद्य जो आहे तो द्या. माता लक्ष्मीला सुद्धा आपल्याला खिरीचा नैवेद्य द्यायचा आहे, नैवेद्य दाखवायचा आहे. देवी मातेला खिरीचा नैवेद्य दाखवायचा आहे. तुम्ही पांढऱ्या रंगाची तांदळाची म्हणा किंवा रव्याची म्हणा किंवा मखाण्यांची खीर बनवू शकता, शेवयांची खीर बनवू शकता आणि ही खीर जी आहे ती आपली कुलदेवता जी आहे तिला आपल्याला अर्पण करायची आहे. त्याचबरोबर तिच्यामध्ये थोडंसं केशर टाकायला विसरायचं नाही. त्याचबरोबर वेलची टाकायची आहे. वेलची ही माता लक्ष्मीला, दुर्गा मातेला खूप प्रिय आहेत आणि या कारणामुळे आपण याच्यामध्ये वेलची टाकली तर त्याच्या सुगंधाने सुद्धा ती प्रसन्न होते. या दिवशी कोणत्याही प्रकारचं मनामध्ये कपट आणायचं नाही, वाईट विचार आणायचे नाही आणि स्त्रियांचा आदर करायचा. या दिवशी आपण खिरीचा नैवेद्य दाखवणार आहोत. ते कशासाठी, काय होतं नक्की खिरीचा नैवेद्य दाखवला तर? तर बघा, पैशांच्या बाबतीत काही प्रॉब्लेम्स असतील घरामध्ये, आर्थिक अडचणी येत असतील तर ह्या आर्थिक अडचणी सुटण्यासाठी प्रत्येक दुर्गाष्टमीला आपल्या घरामध्ये जी कुलदेवता असते तर तिला आपल्याला खिरीचा नैवेद्य दाखवायचा असतो. उद्या तर श्रावणातली अष्टमी आहे, दुर्गाष्टमी आहे, तर मग आपण हे एक महत्त्वाचं काम जे आहे ते करायचं आहे. या दिवशी देवी दुर्गेच्या नावाने आपल्याला आपल्या घरामध्ये गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे आणि मंत्रोपचार करायचे आहेत दुर्गाष्टमीला. त्याचबरोबर दुस दररोज घरामध्ये दुर्गा सप्तशतीचा पाठ करू शकतो आपण. यामुळे घरामध्ये सुखसमृद्धी नांदते. पण तुम्हाला जर शक्य नसेल तर किमान दुर्गाष्टमीला तरी दुर्गा सप्तशतीचा पाठ करा. जर वाचणं शक्य झालं नाही तर तुम्ही यूट्यूबला लावून द्या, पण नक्की ऐका. आणि त्याचबरोबर या दिवशी आपल्या घरामध्ये जे टाक असतात तर त्याच्यावरती आपल्याला कुंकुमार्चन करायचं आहे. नवार्णव मंत्र म्हणत म्हणत तुम्ही कुंकुमार्चन करू शकता किंवा श्रीसुक्तमचं पठण करत करत तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. जर तुम्हाला कुंकुमार्चन करणं शक्य नसेल तर किमान आपल्या घरामध्ये श्रीसुक्तमचं पठण करा, महालक्ष्मी अष्टकमचं पठण करा. हे पठण केल्यामुळे तुमच्या घरामध्ये देवी दुर्गे दुर्गेचा आशीर्वाद प्राप्त होईल. त्याचबरोबर देवी दुर्गेला प्रसन्न करण्यासाठी तुम्ही लक्ष्मी स्तोत्र किंवा मग कनकधारा स्तोत्राचा पाठ करू शकता. आणि त्याचबरोबर नवार्णव मंत्र जो आहे तो सुद्धा तुम्ही दिवसभर म्हणू शकता. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे हा मंत्र जो आहे तुम्ही त्याचा जप करू शकता. ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीं ह्रीं श्रीं ओम महालक्ष्मी नमः हा जो कमलात्मक मंत्र आहे त्याचा तुम्ही पठण करू शकता. तर अशा पद्धतीने माता लक्ष्मीचे जे काही मंत्र आहेत जे तुम्हाला शक्य होईल त्यांचं तुम्ही पठण करू शकता. तर या पद्धतीने आपल्याला ही दिवसभर जे आहे त्या या गोष्टी करायच्या आहेत, या सेवा करायच्या आहेत. त्याचबरोबर आपल्या घरामधील वातावरण जे आहे ते स्वच्छ, सुंदर, निर्मळ ठेवायचं आहे आणि कोणत्याही प्रकारचा वादविवाद घरामध्ये होणार नाही याच्याकडे लक्ष द्यायचं आहे. आपल्या मनोकामना पूर्ण व्हाव्यात म्हणून दुर्गा देवीला सोळा शृंगाराचं साहित्यसुद्धा दुर्गाष्टमीच्या दिवशी अर्पण करायचं आहे. या दिवशी देवीला लाल चुनरी आणि लाल फुलं अर्पण करावीत. असं केल्याने वैवाहिक जीवन आपलं सुखी होतं. त्याचबरोबर या दिवशी माता दुर्गेला फुलं आणि लवंगांची माळसुद्धा अर्पण केली जाते. जर तुम्ही लवंगांची माळ अर्पण करत असाल तर तुमच्या इच्छित मनोकामना पूर्ण होतात. जास्तीत जास्त मंत्रांचा, शुभ मंत्रांचा जप करा की ज्याच्यामुळे आपल्याला शुभ परिणाम प्राप्त होतील. दुर्गाष्टमीच्या दिवशी आपण अजून एका मंत्राचा जप करू शकतो. या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. तर या मंत्राचा जपसुद्धा तुम्ही दुर्गाष्टमीच्या दिवशी करू शकता. आणि या दिवशी बघा लहान मुलींना दुर्गा स्वरूप मानलं जातं, तर तुम्हाला शक्य असेल तर नक्की एका मुलीला कन्याभोजनासाठी उद्याच्या दिवशी बोलवा. किमान नाही काही तर तिला खीर खायला द्या, तिला काहीतरी भेटवस्तू द्या, तिला हळद कुंकू अर्पण करा आणि तिला आपली माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये आलेली आहे अशा पद्धतीने तिची पूजा करा. बघा उद्याचा योगायोगाने मंगळवारच आलेला आहे आणि मंगळवार हा माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय वार आहे. या दिवशी आपण तशीही माता लक्ष्मीची सेवा करत असतो. उद्याचा दिवस तुम्हा सर्वांना खूप आनंदाचा, सुखाचा आणि समाधानाचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. धन्यवाद.